नमस्कार मित्रांनो, आपले राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पंढरपूरमध्ये माझा लाडका भाऊ योजनेची घोषणा केलेली आहे. ती योजना कशा पद्धतीने असणार आहे, कशी राबवली जाणार आहे, त्या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता माझा लाडका भाऊ ही योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. ती योजना कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे किंवा त्यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत, म्हणजे बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आठ हजार रुपये आणि पदवीधरसाठी दहा हजार रुपये भेटणार आहेत. तर ते कुणाला भेटणार आहेत किंवा कोणत्या वर्षी पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांना ते भेटणार आहेत, ज्यावेळेस त्याचा जी आर प्रसिद्ध होईल तेव्हाच आपल्याला समजणार आहे ह्याच्या अटी शर्ती कोणकोणत्या आहेत. पण जी अप्रेंटिसशिप करतो आपण कंपनीमध्ये, म्हणजे आपण आता रजिस्टर करावं लागणार आहे आपल्याला साईटवरती, त्या ठिकाणी आपण आपलं रजिस्टर केल्यानंतर आपल्याला अप्रेंटिससाठी कंपनीमध्ये पाठवले जाणार आहे. ते पाठवल्यानंतर जे काय अप्रेंटिसशिपसाठी आपल्याला स्टायपंड दिला देण्यात येतो, म्हणजे सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये, तो गव्हर्मेंट सरकार त्या ठिकाणी देणार आहे. कंपनी न देता हे गव्हर्मेंटच्या माध्यमातून ती रक्कम त्या विद्यार्थ्याला किंवा त्या कामगाराला त्या ठिकाणी भेटणार आहे. तर आता ही योजना आहे म्हणजे पाच वर्षापूर्वी पासआउट झालेला विद्यार्थी असेल किंवा आता वर्षभरापूर्वी पास झालेला विद्यार्थी असेल तर त्यांना त्या ठिकाणी कंपनीमध्ये जाऊन काम करणं गरजेचंच आहे, कारखान्यामध्ये जाऊन काम करणं गरजेचं आहे. त्यानंतरच जो काही स्टायपंड आहे म्हणजे गव्हर्मेंट ती पैसे ते पैसे त्या कामगाराला त्या ठिकाणी देणार आहे, कंपनी न देता गव्हर्मेंट देणार आहे, असं मुख्यमंत्री त्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता ज्यावेळेस त्याचा जी आर प्रसिद्ध होईल त्यामध्ये अटी शर्ती कोणकोणत्या असणार आहेत, कोण पात्र असणार आहेत, तर त्यामध्ये सविस्तर माहिती ती असणारच आहेत. पण आत्ता जो गैरसमज झालेला होता तरु तरुणांचा किंवा आता मी बारावी पास झालेलो आहे किंवा डिप्लोमा झालेलो आहे तर आता मलासुद्धा आठ हजार रुपये भेटतील किंवा दहा हजार रुपये भेटतील, तर तसं नाही आहे. तर तुम्हाला त्या ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करून कंपनीमध्ये आपल्याला ठिकाणी काम करावंच लागणार आहे. काम केल्यानंतर जे स्टायपंडच्या स्वरूपामध्ये जे काय पेमेंट भेटतं ते पेमेंट आपल्याला आता राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे, कंपनी न देता, अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशी अशी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.